गेल्या पाच वर्षांपासून अमरावती महापालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाकडे होती. अमरावती महापालिकेचा कार्यकाळ हा दिनांक आठ मार्च रोजी संपुष्टात आलेला आहे. त्या अनुषंगाने विदर्भ न्यूजने भारतीय जनता पक्षाचे गटनेते व माजी स्थायी समिती सभापती तुषार भारतीय यांची भेट घेतली. भारतीय जनता पार्टीच्या एकंदरीत कार्यप्रणालीबद्दल त्यांचे काय मत आहे ते जाणून घेऊया त्यांच्या शब्दांमध्ये.
एक तर आज आमचा पाच वर्षाच्या कालावधीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये सगळ्यांचं एक मत होतं की ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका होऊ देऊ नये आणि म्हणून आता निवडणुका कुठल्याच नसल्यामुळे आता आमचा कालावधी आता पुढचा राहणार नाही. खरं पाहिलं तर गेले पाच वर्षासाठी अमरावती शहरातील जनतेने आम्हाला बहुमताने निवडून दिलं आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की आम्ही अमरावतीकर जनतेच्या ज्या काही आम्हाला जबाबदारी दिली त्या आम्ही खऱ्या उतरवल्या आणि पाच वर्षामध्ये आम्ही विकास पर्व या अमरावती शहरामध्ये केलं. जवळजवळ तीनशे कोटीची कामं आम्ही या अमरावती शहरामध्ये केली आहेत. त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा वार्ड विकास स्वेच्छानिधी जो नगरसेवकाला मिळतो तो जवळजवळ एकशे अठ्ठावीस कोटी रुपये आणि जे वेगवेगळ्या प्रकारच्या हेड्स आहेत त्या हेडमध्ये आम्ही अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आणि जे झोपडपट्टी विकास आणि याच्यातले जवळजवळ सत्तर ऐंशी कोटी रुपये असं तीनशे कोटीच्या वर आम्ही या विकासाची कामं केलेली आहेत. त्याचबरोबरीने आम्ही सगळ्यात मोठं काम म्हणजे अमरावती शहरामध्ये जो वर्षानुवर्षाचा कचरा डम्पिंग यार्डवर सुकळीला पडला होता, काँग्रेसच्या मागील सरकारनी कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर व्यवस्था केली नाही. केवळ टेंडर केले, टेंडर करायचे, टेंडर रद्द करायचे, कमिशन घ्यायचं, याच्यापुढे दुसरं कुठलं काम केलं नाही. पण आम्ही पाच वर्षामध्ये घनकचरा व्यवस्थापन पूर्णत्वास नेलं आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की गेले तीन महिने झाले या शहरातून जमा केलेल्या कचऱ्यावर प्रोसेस होऊन आता खत निर्मिती होते आणि आता खत मार्केटमध्ये आला आहे. आर सी एफ नावाची कंपनी त्या कंत्राटदाराकडून आपल्या कचऱ्यातून निर्माण झालेला कच खत हे आता त्यांना विकतो आहे. आम्हाला हरित लवादानी सत्तेचाळीस कोटीचा दंड केला होता, केवळ याच कारणाने की या अगोदरच्या लोकांनी कुठलाच कार्यक्रम केला नाही घनकचरा व्यवस्थापनेच्या संदर्भात, आणि आम्ही ते पूर्ण केला. अमरावतीकर जनतेला मोठा दिलासा दिला. <clears throat> दुसरं, आम्ही वर्षानुवर्ष लोक टॅक्स कुठे दुकानात भरत होते, कुठे चौकात भरत होते, आम्ही तो ऑनलाईन केला. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की जवळजवळ एक हजार चारशे एकवीस नागरिकांनी ऑनलाईन टॅक्स भरण्याचा लाभ घेतला आणि एक करोड रुपये ऑनलाईननी भरले गेले आहेत.
अभूतपूर्व निर्णय आजपर्यंत नव्हता. ज्यावेळेला आम्ही हा प्रस्ताव मांडला त्यावेळेला काँग्रेसने विरोध केला. आणि मालमत्ता कर हा या शहराचा प्राण आहे, श्वास आहे आणि म्हणून तो नीट कलेक्ट झाला पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही ही व्यवस्था केली. अमरावतीकर जनतेने त्याला भरपूर प्रतिसाद दिला. कोविडचा काळ दोन वर्षाचा गेला, त्याच्यामध्ये सगळे उद्योगधंदे बंद होते, छोटे छोटे व्यापार बंद होते, रिक्षेवाले असेल किंवा मग कॅटरिंगमध्ये असणाऱ्या बाया असेल, छोटे व्यापारी असेल, टॅक्स भरायचा कुठून असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. आणि म्हणून आम्ही निर्णय केला की अभय योजना आणली, पंच्याहत्तर टक्के सूट टॅक्स जो भरेल त्याच्या व्याजावर आम्ही पंच्याहत्तर टक्के सूट जानेवारी महिन्यामध्ये आणि पन्नास टक्के सूट आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि आता पंचवीस टक्के सूट ज्यांचं पेंडिंग आहे ते आम्ही त्यांना देतो आहे. मला सांगायला आनंद होतो की जवळजवळ चार हजार लोकांनी जानेवारी महिन्यामध्ये जे पेंडिंग टॅक्स होता तो भरला, पंच्याहत्तर टक्के सूट घेतली, दोन कोटी रुपये त्यांनी भरले, जे आम्हाला कधी आता केव्हा येईल हा प्रश्न होता. त्यानंतर पन्नास टक्के सूटमध्ये दोन हजार लोकांनी टॅक्स भरला आणि दीड कोटी रुपये त्यांनी आमच्या तिजोरीमध्ये दिलेले आहे. एकेवेळी राज्यातील काँग्रेसच्या निर्णय शासनाने इलेक्ट्रिक बिल भरलं नाही म्हणून लाईन कट करत होते, आम्ही मात्र अमरावतीकर जनतेला व्याजामध्ये सूट देतो. अभूतपूर्व निर्णय केला. त्याचबरोबरीने आम्ही सीसीटीव्ही कॅमेराचा ठराव पाठवला, पण राज्यातल्या शासनाने त्याला मंजुरात अजून दिले नाही, थांबवून ठेवलाय. राज्य शासन जिथे जिथे भाजपचं शासन आहे, महापौर उपमहापौर आहे, त्या ठिकाणी अडवणुकीचं धोरण ठेवलेलं आहे. अजूनही दहा कोटी पालखी मार्गापैकी पाच कोटी येणं बाकी आहे. अजूनही शिवटेकडीवर तीन कोटीपैकी दोन कोटी सत्तर येणं बाकी आहे. पण राज्य शासन कितीही चकरा मारा, कितीही पत्रव्यवहार करा, ते काम करत नाही आहे, हे दुर्दैव आहे. त्याचबरोबरीने आम्ही छत्री तलावावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधण्याचा निर्णय केलेला आहे. आम्ही राजापेठ उड्डाणपुलाला राजे संभाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे, अंडरपासला अटलजींचं नाव दिलेलं आहे. त्याचबरोबरीने दिव्यांगासाठी विदर्भात असं झालं नाही, आम्ही आठ गाळे दिव्यांगासाठी राखीव ठेवतो आहे, त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांनी जे उत्पादन केलं त्याचं डिस्प्ले करायला. आणि आज महिला दिवस आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने दहा गाळे आम्ही महिला बचत गटाच्या माध्यमाने निर्माण केलेले जे काही प्रॉडक्ट आहे त्यांचा डिस्प्ले करायला आम्ही ती दहा जागा गाळे ठेवलेले आहे. अभूतपूर्व निर्णय आम्ही या संदर्भातला केलेला आहे. मला असं वाटतं की अमरावतीकर जनतेला आम्ही मोठा दिलासा दिलेला आहे आणि अमरावतीकर जनता नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहील. इथे फ्लायओव्हर झाले. मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की राजापेठ उड्डाण पूल झाला, एक रुपयाचा सेस लागू नाही, एक रुपयाचा नाही.
चित्रा चौकाकडून वलगाव रोडकडे जाणारा फ्लायओव्हर होतो आहे, एक रुपयाचा सेस नाही, एक रुपयाचा आर्थिक भुर्दंड नाही. इतके कॉन्क्रीटचे रस्ते झाले अंतर्गत एक रुपयाचा भुर्दंड नाही. पण काँग्रेसच्या राज्यामध्ये तत्कालीन मंत्री सुनील भाऊ देशमुख, ज्यांना ते जे स्वतःहूनच स्वतःला विकास पुरुष म्हणून घेतात, त्यांनी जो फ्लायओव्हर केले, त्यांनी जे विकासासाठी त्यावेळी पैसे आणले, त्याचा प्रत्येकी एक रुपया सेस पेट्रोलवर आणि दीड रुपया सेस आम्ही डिझेलवर आजही भरतो आहे, आजही भरतो आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने जे विकासाची कामं केलेली आहेत ती कुठल्यालाही भुर्दंड न देता केलेली आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी अमरावतीकर जनता राहील. आम्ही समाधानी आहोत. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अधिक काम आम्हाला करायचं आहे, ते पुढच्या काळात आम्ही नक्की करणार.